आज आम्ही आलो आहे आमची खास फ्रेंड भक्ती हिच्या घरी. ती तिच्या छान छान सासूबाई, हजबंड यांनी आमचं खूप सुंदर स्वागत केलेलं आहे. आणि हे welcome reel, आमची रील बनवायची हौस काही संपत नाही, त्यामुळे आल्या आल्या आम्ही लगेच एक welcome reel बनवून टाकलं आहे. आणि चहा आणि बिस्किट यांनी आमचं स्वागत झालेलं आहे. फार दमदार स्वागत झालेलं आहे. चला आपण सासूबाईंशी बोलूयात, काय काय तयारी केली आहे.
आज तुमच्यासाठी
हॅलो काकू, काय म्हणताय? आज आमच्यासाठी तुम्ही मस्त बेत बनवलाय.
ठीक आहे. हो, तुमच्यासाठी केला. तुमची दिवाळी कशी गेली?
मस्त गेली आमची दिवाळी.
हो ना? आमची पण छान.
तुमचं कसं होतं सगळं आजचं? मस्त दमलायत का तुम्ही आज आमच्यासाठी?
नाही, अजिबात दमले नाही, उलट आनंद वाटला.
<laughs> छान वाटतंय तुमच्याकडे, अगदी प्रसन्न चेहरा अगदी.
छान हो. तुमच्यासाठी आज स्पेशल तुमच्यासाठी व्हेजिटेबल भात केला, पालकाची भजी केली आहे, पुऱ्या केल्या, टोमॅटोचं सार केलंय, नंतर ओल्या नारळाची चटणी केली आहे,
हां हां, वाव,
छोल्याची भाजी
बटाटा सुकी भाजी केली आहे.
बापरे, मी ते दाखवते नंतर नंतर.
आणि तुम्ही सगळ्यांनी श्रीखंड आणलंय, छान खायचं, नो डायटिंग आज.
हां, नाही आज तुमच्या आजचं म्हणजे काय डायटिंगचा संबंधच येत नाही कसला.
हा, <laughs> चालेल,
<laughs> चला आम्ही enjoy करणारच आहोत, तुम्ही पण काळजी घ्या.
छान enjoy करा.
आणि thank you very much for.
घ्या तुम्ही.
हां चला एक एक बघूया काकूंनी काय काय केलंय.
हे तर तुपापासून सुरुवात करू.
काय अजून करायचंय ग?
तूप घरचं आहे, घरी बनवलेलं आहे.
हां, हे काकूंचं अगदी लोणकडं तूप आहे, मस्त दाणेदार, कणीदार, दाणेदार जे म्हणतो, सुगंध तर वाव
मी घरी काढते, घरचं आहे.
छोल्याची भाजी,
वाव, काय मसालेदार लाल चुटूक छोले, तोंडाला पाणी सुटलंय. खोबऱ्याची चटणी, ओलं खोबरं,
मिरचीचं लोणचं,
हे तुम्हाला अर्धा अर्धा कप कॉफी करू?
नाही आता जेवायचंच आहे काकू. मिरचीचं लोणचं, खमंग पिवळा बटाटा, वा.
टोमॅटोचं सार
आणि काकूंनी माझ्यासाठी स्पेशल केलेलं आणि त्यांची स्पेशालिटी असं लालबुंद टोमॅटोचं सार, इतकं यम्मी असतं की नाही हे, तुम्ही एकदा खाऊनच बघा, विसरणारच नाही.
आणि सोबत चितळेचं श्रीखंड.
आणि आमचे पुण्यात राहिल्यामुळे आम्हाला चितळेशिवाय ऑप्शन नाही, म्हणून हे आमचं चितळेचं श्रीखंड. आणि ही माझी छान छान मैत्रीण भक्ती, वाव.
आज मी आणि माझ्या सासूबाईंनी मिळून खूप छान प्रकारे माझ्या मैत्रिणींचं स्वागत केलंय आणि मी खूप खुश आहे. खूप दिवस झाला प्लॅन चालू होता डोक्यात, तर आज रविवार होता, सगळ्याजणी लकीली फ्री होत्या, असं म्हटलं आज चला काहीतरी प्लॅन करूया. आणि मेन म्हणजे त्यांच्या आवडीचा सगळा मेनू डोक्यात ठेवून मी हे सगळे पदार्थ सज्ज केले. आणि ह्यात सगळ्यात मोठा हात माझ्या सासूबाईंचा आहे, कारण त्यांचा स्वयंपाकात हात कोणीही धरू शकत नाही. त्या प्रचंड सुगरण आहेत आणि त्यांना खूप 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 छान स्वयंपाक येतो. त्यामुळे तुम्ही you all are always welcome. तुम्हाला कधीही वाटलं, त्या पुरणपोळी सुरेख करतात, त्या अंड्याची, त्या व्हेजिटेरियन असून अंड्याची करी छान करतात.
<laughs>
त्यामुळं मला म्हणजे टचवूड, मी एक सून म्हणून मी प्रचंड लकी आहे की मला त्यांच्यासारख्या सासूबाई मिळाल्या, ज्या खूप छान आम्हाला खाऊ पिऊ घालतात.
तिकडे जा, तिकडे जा बघ, तिकडे जा, बघ तिकडे जा, जा जा जा.
त्यामुळे मुलगा राहतो लांब, <laughs> सुनेचे जास्त लाड होतात.
<laughs> ही सासू सुनेची जोडी आहे ना, एकदम अफलातून आहे. एवढं प्रेम तर मी कुठंच बघितलेलं नाहीये.
<laughs>
आणि यांच्यासारखी सासू मिळायला मी म्हणते भाग्य लागतंय बघा. सगळ्यांना अशा सासवा मिळत नाही आणि अशी सून सुद्धा कोणाला कधी मिळणार नाही.
मिळत नाही.
एकदम युनिक आपली केस आहे इकडे भक्ती आणि तिची सासूबाई. ॲक्च्युली फेसबुकवर सगळ्यांना माहीत आहेच, पण म्हटलं आता यूट्यूबच्या माध्यमातून मी तुम्हाला लाईव्ह तुम्हाला दाखवते आणि जेवताना तर आम्ही दाखवणारच आहोत.
लाईव्ह तुम्हाला दाखवा. Stay tune.
आणि भक्तीचे मिस्टर अमित हे पण अगदी फ्रेंडली आहेत. आम्ही यांना अगदी म्हणजे पहिल्यापासून ओळखतो आणि एवढा सपोर्टिव्ह नवरा आणि एवढी सपोर्टिव्ह बायको, ही जोडी आणि ही त्रिकूट आपण जे म्हणू सासूबाई, एकदम नजर न लागो अशी टचवूड अगदी सुंदर आहे. आणि आमच्या सगळ्यांचे ब्लेसिंग्स आणि आशीर्वाद यांच्याकडे आहेत.
Thank you, thank you.
Sir Amit, तुमचं काय म्हणणं आहे? आम्ही तुम्हाला फार त्रास देतोय का आज?
खूप मजा येते.
खूप मजेत ना. चला आता आपण जेवूयातच थोड्या वेळातच. हा, अशा गरमागरम टम्म फुगलेल्या पुऱ्या म्हणजे स्वर्गसुखच बरं का. छोले भाजी श्रीखंड पुऱ्यांबरोबर मस्त जातं. हाय अमित, भक्ती, येस.
हॅलो, या जेवायला.
हाय.
ही आमची स्माइलिंग फेस गौरी.
भारी हे बघा. आणि हे बघून अजून जास्ती स्माईल येत आहे फेसवर.
<laughs> ही आमची गाणं सम्राज्ञी रामेश्वरी.
हॅलो.
ही आमची dress queen.
Hello.
हाय.
लवकरच महाराष्ट्राची किंग पण होईल कदाचित.
आता आम्ही मस्तपैकी जरा जेवतो.
ड्रेसेस.
अशा प्रकारे पोटभर जेवून आम्ही मस्त गप्पा मारायला बसलो. हसणं खिदळणं काही संपत नव्हतं. नंतर आमचं रील सेशन सुरू झालं, जे आमचं आवडतं सेशन आहे. भक्ती एक एक रील बनवत होती, आम्ही ते फॉलो करत होतो. खूप डान्स केला, खूप मज्जा आली. दिवस पुढे पुढे चालला होता, संध्याकाळ व्हायला आली होती. शेवटी एकदाचं सगळं करून दमून आम्ही एका जागी निवांत बसलो. असं निवांत बसून परत एकदा चहा पाणी झालं. घरी जायची वेळ झाली होती. परत एकदा फोटो सेशन झालं. सगळ्यांचा निरोप घेऊन पुढच्या भेटीचं आश्वासन देऊन आम्ही घरी आलो. तर कसा वाटला माझा ब्लॉग तुम्हाला? पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय.